CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
खासदार श्यामकुमार बर्वे यांचे रामटेकमध्ये जनता दरबाराचे यशस्वी आयोजन, जनतेच्या समस्येचे निवारण. रामटेक विधानसभा क्षेत्रातील नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी सदैव तत्पर असलेले खासदार श्यामकुमार बर्वे यांच्या जनता दरबाराचं आयोजन माजी मंत्री राजेंद्रजी मुळक यांच्या रामटेक येथील जनसंपर्क कार्यालयात दिनांक एकोणावीस जुलै रोजी संपन्न झाले. जनता दरबारात अनेक नागरिकांनी आपापल्या समस्या लेखी निवेदना स्वरूपात खासदार श्यामकुमार बर्वे यांच्याकडे दिल्या. त्या समस्या सर्वतोपरी सोडवण्याचं आश्वासन यावेळी खासदार श्यामकुमार बर्वे यांनी जनतेला दिले. संबंधित विभागांना तात्काळ कार्यवाहीसाठी सूचना दिल्या. जनता दरबाराच्या माध्यमातून भविष्यातही जनतेच्या हितासाठी कार्यरत राहू असा विश्वास खासदार श्यामकुमार बर्वे व माजी मंत्री राजेंद्रजी मुळक यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी प्रामुख्याने खासदार श्यामकुमार बर्वे, माजी मंत्री राजेंद्रजी मुळक, माजी आमदार आनंदरावजी देशमुख, दामोदरजी धोपटे, कलावती ठाकरे, उमेश ठाकरे, राजभाऊ कुसुंबे आदी मान्यवर व मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज करिता तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम, रामटेक.
ह्या म्हणजे अगोदर दिलं होतं आम्ही ऑनलाईन करण्यासाठी याच्याकडे आपल्या गट विकास अधिकाऱ्याकडे रामटेकला. हां, तर सरांकडून काहीतरी मंजूर झालं. माझ्या पोरीला.
कोटी कोटी धन्यवाद.